नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मित्रांनो, हिंदीतली एक म्हण आहे, आ बैल मुझे मार. आपण रस्त्याने जात असताना काहीही संबंध नसताना जर खोडी काढली पुढच्याची, आणि हे माहिती असून की पुढच्याची जर खोडी काढली तर ते अंगावर येत आहे, त्याची डुसणी आपल्याला परवडणार नाही, यात त्याला काहीच होणार नाही, आपल्याला त्रास होणार आहे, असं माहीत असतानाही वारंवार खोडी करण्याचं काम जर केलं तर त्यात जो त्रास होणार आहे, त्यात जे नुकसान होणार आहे ते खोडी काढणाऱ्याचं होतं. बघा, 2014, 2019 आणि 2024 अगोदरच्या झाल्या, इजा बिजा 14 आणि 19, आता तिजा व्हायची वेळ आली आहे 2024. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शब्द फिरवण्यामध्ये, शब्दच्छल करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत हे माहिती आहे. असं असतानाही त्यांच्या थेट अंगावर जाण्याचं धाडस राहूल गांधी करतायत. धाडस करायला हरकत नाही, पूर्ण तयारी पाहिजे ना. तयारीनिशी समजा आता कसं आहे की समोरासमोरची लढाई आहे, एकतर लढाईत घाबरून पळून जाऊन चालत नाही, लढाईसाठी तयारच असावं लागतं, पण तयारी असायला पाहिजे. ती तयारी जर पुरेशी नसेल मग एकूण सामना अंगलट येत असतो. 2014चा सामना, 2019चा सामना अंगलट आला. 2024च्या साठी भारत जोडो यात्रा एक झाली कन्याकुमारी ते काश्मीर आणि दुसरी झाली मणिपूर ते मुंबई. त्यामुळं राहुल गांधीकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलत आहे की अरे हा प्रगल्भ होतोय, हा पायी फिरतोय, लोकांचे प्रश्न समजून घेतोय. पण पहिल्या यात्रेत म्हणजे कन्याकुमारी ते काश्मीरच्या यात्रेमध्ये काहीही गरज नसताना सावरकरांचा विषय काढला आणि सावरकरवरती टीका केली, मी माघार घेणार नाही वगैरे. आता सरळ सरळ माहिती होतं की आपण पुढच्याला फुलटॉस देतोय. मग पुढच्याला फुलटॉस दिल्यानंतर मग ते एक रन दोन रन नाही, सिक्सच मारणार, हे माहिती पाहिजे की नाही. पण समोरचा बॅट्समन कसदार बॅट्समन आहे, तो काही लेचापेचा नाही आहे, हे माहिती असूनही स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायचं जे काम असेल, ह्याचं जर उदाहरण दाखवून द्यायचं असेल तर राहुल गांधी हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मणिपूर ते मुंबई यात्रेला भारत जोडो न्याय यात्रा, त्याची सुरुवात मणिपूरपासून केली असल्यामुळे त्याची उत्सुकता होती आणि राहुल गांधी हे लोकांना भेटतायत, बोलतायत, प्रश्न समजून घेतायत, ही चांगली बाब आहे. पण व्यक्त होताना जे शब्द वापरले जातात, काय झालं की त्यांचं प्रभुत्व भाषेवरती कुठल्या नाही आहे. ना इंग्रजीवर पुरेसं प्रभुत्व आहे, ना हिंदीवर पुरेसं प्रभुत्व आहे. आणि त्यामुळे ती भाषा वापरताना पुढचा माणूस कसलेला आहे आणि तो त्याची काय मोडतोड करू शकतो हे भान असायला पाहिजे. ते भान नसल्यामुळेच गडबड होते. बघा, शिवाजी पार्कच्या मैदानावरती राहुल गांधी काय म्हणाले, मी व्यक्तीच्या नाही तर शक्तीच्या विरोधात आहे. आणि त्यांचा पुन्हा सगळा मुद्दे त्यांनी मांडले. नरेंद्र मोदींनी जे भाषण केलं सोमवारी दक्षिणेत, ते म्हणाले, हो मी शक्तीचा उपासक आहे. शक्तीच्या विरोधातली जी लढाई असेल त्याला मी स्वतःच्या प्राणाची आहुती द्यायला देखील तयार आहे. मग त्यांनी त्या शक्तीला स्त्री शक्तीचं रूप अशा सगळ्या गोष्टी जोडल्या आणि त्यातून थेट त्याला धार्मिक रंग दिला. राहुल गांधीची एवढी अडचण झाली. अहो, मला असं म्हणायचं नव्हतं, मला धार्मिक विषय घ्यायचा नव्हता, मला असं म्हणायचं होतं की तुम्ही मग भ्रष्टाचार अमुक सगळ्या ह्या चार गोष्टी ही एक वेगळी शक्ती असं मला म्हणायचं होतं. तुम्हाला काय म्हणायचं होतं हे नाही आहे ना होत. पुढचे त्याचे काय काय अर्थ निघू शकतात हे लक्षात घेऊन प्रहार करणार आहेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे ना. हुशार माणूस काय करतो म्हणजे आपल्याकडे म्हणतात की बोलताना 100 वेळा विचार करा. तोंडातून जो शब्द उच्चारतो ना आपण, त्याचा 100 वेळा विचार करून शब्द उच्चारला पाहिजे. शब्द हे शस्त्र आहे. शब्दानी अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत की अंगावर जर उलटलं ना तर मग तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही. म्हणजे ते शस्त्र हे अतिशय जिव्हारी आहे, दुधारी आहे. मग हे दुधारी शस्त्राचा त्रास राहुल गांधीला होतोय. आणि वॉक युद्धामध्ये, वॉक युद्ध म्हणजे चालायचं नाही, वॉक युद्ध म्हणजे बोलण्याचं, बोलण्याच्या विषयात तर मोदी कुठंच ऐकत नाहीत. म्हणजे राहुल गांधीची आणि मोदींची तुलनाच होऊ शकत नाही. काय झालं, ही निवडणूक म्हणजे आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका खरं तर समोरासमोर राहुल गांधी विरुद्ध मोदी अशी निवडणूक होऊ नये.
तात्विक मुद्दे असावेत असा प्रयत्न झाला होता, पण मोदी असे फासे टाकतात की थेट राहुल गांधींनी आपल्याच विरोधात बोलावं आणि राहुल गांधीला बोलायला स्कोप दिला की ते आ बैल मुझे मार असंच बोलणार आणि त्याचा लाभ आपल्याला उठवता येईल. ही खेळी मोदींची असते आणि या मोदीच्या ट्रॅपमध्ये राहुल गांधी पुन्हा एकदा अडकलेले आहेत. आत्ता कुठं सुरुवात आहे, अजून प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रचाराला सुरू व्हायचं आहे. आता जेव्हा पहिल्या टप्प्यापासून ते सातव्या टप्प्यापर्यंत देशभराचा माहोल आहे, देशभरात ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या आहेत, रोज नवे मुद्दे निघणार आहेत, रोज वेगवेगळे विषय घेऊन राहुल गांधी मोदींवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतील. पण कहीं पे निगाहे कहीं पे निशाना या पद्धतीनं मोदी असं काही त्याला उत्तर देतील की त्या ट्रॅपमधून बाहेर पडताना राहुल गांधीची अडचण होणार आहे. आता ह्या गोष्टी आपण पाहतोत ना की त्यांनी मोदींनी बाकी कोणालाही म्हणजे प्रकाश आंबेडकर असू देत, मल्लिकार्जुन खरगे असू देत, शरद पवार असू देत, तेजस्वी यादव असू, कुठल्याही माणसं हे ज्या चिल्लर ना ते गिनलंच नाही. एकच ठरवलं त्यांनी, राहुल गांधी सोपं टार्गेट, सॉफ्ट टार्गेट आणि त्याच्यावरती हल्लाबोल केला. आणि त्यामुळेच ही जी लढाई चालणार आहे आत्ता, हे जे सगळ्यांनाच करमणुकीचा विषय होणार आहे, निवडणुकीचा प्रचार आणि त्यांची भाषणं जी आहेत ना ती खरंच इंटरेस्टिंग असणार आहेत. आपल्याकडचे प्रश्न आणि थेट प्रश्नांवरती फेस टू फेस त्या मुद्द्यांवरती चर्चा असं होत नाही दुर्दैवानं. बोलायला गेलं एक विषय जातो दुसरीकडे, आणि म्हणून या सगळ्या विषयाचं भान जर ठेवलं गेलं तरच ती चर्चा नीट होईल, अन्यथा मूळ मुद्दे हे बाजूला राहतील, मूळ मुद्द्यांना बगल दिली जाईल आणि चर्चा भलतीकडे जाईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.